परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्यतिथीला Mahaparinirvan Din म्हणून आपण मानला जातो आणि या दिवशी देशभरातून लाखो अनुयायी इथे एकत्र येतात आणि बाबासाहेबांना आपली श्रद्धांजली अर्पण करतात. कारण त्याचं भारतामध्ये दुसरा असा कोणीही नेता नाही ज्यांच्या पुण्यतिथीला एवढ्या मोठ्या संख्येने लोक स्वयंस्फूर्तीनं गरिबातले गरीब, श्रीमंत, सगळ्या थरातले लोक एकत्र येतात आणि बाबासाहेबांना आदरांजली अर्पण करतात. हा एक फार दुर्मिळ ही एक दुर्मिळ गोष्ट आहे. आणि या महा या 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 सगळ्या कार्यक्रमाचं एक अत्यंत मोठं वैशिष्ट्य म्हणजे इथे पुस्तकांची जत्रा भरलेली असते आणि त्या जत्रेमध्ये दोन दिवसामध्ये म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की दोन कोटीपेक्षा जास्त रुपयांची पुस्तकं विकली जातात. आणि ही पुस्तकं काही करमणुकीची पुस्तकं नसतात, ही पुस्तकं जी असतात ती विचार करायला लावणारी पुस्तकं असतात. बाबासाहेबांच्या विचारांवर, बाबासाहेबांच्या तत्त्वज्ञानावर, भगवान बुद्धांच्या तत्त्वज्ञानावर ही पुस्तकं सगळे आधारित असतात आणि एवढ्या मोठ्या संख्येने ती लोक विकत घेतात. ही एक अतिशय पर्वणी आहे असं म्हणता येईल. आणि या निमित्तानं इथे येऊन माझ्या पुस्तकांचं प्रकाशन आज राज्यपाल महोदयांनी एकाच पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. हे माझं जे पुस्तक आहे, सांगू का?
त्या पुस्तकाविषयी काय थोडक्यात सांगा.
ओके. ते पुस्तक आहे, त्याचं शीर्षक आहे डॉक्टर आंबेडकर भारतीय प्रजासत्ताक साकार करणारा महामानव. भारतामध्ये संविधान निर्मितीची प्रक्रिया पंचावन्न वर्ष चालू होती, लोकांना हे माहिती नाही आहे. अठराशे पंच्याण्णव साली पहिलं संविधान आलं जे टिळकांनी काढलं होतं किंवा टिळकांच्या पासून स्फूर्ती घेऊन केलं होतं. त्यानंतर ब्रिटिशांचे संविधानिक कॉन्स्टिट्युशनल रिफॉर्मचे प्रयत्न होते आणि भारतीय नेत्यांकडूनही प्रयत्न होत होते. समांतर असे दोन्ही चालले होते आणि ते पुढे एकोणीसशे शेहेचाळीस ते एकोणीसशे पन्नास या कालखंडामध्ये ते पूर्ण झाले, एकत्र झाले आणि त्यातून आपल्या संविधानाची निर्मिती झाली. एक अठराशे पंच्याण्णवची पहिली राज्यघटना सोडली, अगदी छोटीशी राज्यघटना होती, ती सोडली कारण त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर चार वर्षाचे होते फक्त. त्यानंतरच्या काळातल्या सगळ्या राज्यघटनांचा जो आराखडे आले त्या सगळ्यांमध्ये काम करणारी एकच व्यक्ती होती. महात्मा गांधी नाही, जवाहरलाल नेहरू नाही, लोकमान्य टिळक नाही, सरदार पटेल नाही, एकमेवा द्वितीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच त्यामध्ये होते सगळ्या प्रयत्नांमध्ये, पहिला प्रयत्न सोडून. तर हा सगळा इतिहास जो आहे, समकालीन इतिहास त्या पुस्तकामध्ये मांडलेला आहे आणि ते पुस्तक नाममात्र किमतीने इथे विकलं जात आहे. चारशे रुपयाचं पुस्तक इथे फक्त शंभर रुपयाला विकलं जात आहे. मी तोटा सहन करून ते विकतो आहे. याचं कारण तरुणाईकडे हे विचार गेले पाहिजेत, त्यांच्यापर्यंत ते पोचले पाहिजेत आणि तुमच्या माध्यमातून ते त्यांच्यापर्यंत पोचतील असा मला विश्वास वाटतो.